नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, ज्वारी आणि तीळ पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. मंगळवारच्या तुलनेत सोयाबीनचे भाव काहीसे वाढले होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे वाढून $10.67 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $347 प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव 4700 ते 4800 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार 4300 ते 4500 रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाच्या भावात आज काहीसे दर वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सोमवारी दुपारपर्यंत वाढ होऊन वायदे 73 सेंट प्रतिपाऊंडवरती आले होते, तर देशातील वायदे 58,000 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहे. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव 7200 ते 7500 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावातील दबाव आजही कायम होता. कांद्याच्या दरातील चढउतार कायम आहेत. ऐन खरीप बाजारात दाखल होण्याच्या तोंडावर दरातील तेजी कमी झाली आहे. भाव नरमल्याने शेतकरी चिंतेत आहेत. आजही देशातील बाजारात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल 3800 ते 4300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशभरात मागील 2 महिन्यांपासून ज्वारीचे भाव नरमलेले आहेत. ज्वारीच्या भावातील नरमाई वाढल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. आता खरीपातील ज्वारीही काही बाजारांमध्ये दाखल होत आहे. दुसरीकडे ज्वारीला उठावही चांगला आहे, पण शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळत नाहीये. सध्या बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणाप्रमाणे प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीच्या भावावरील दबाव कायम राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. तिळाच्या भावात मागील काही दिवसांमध्ये अनेक बाजारात काहीशी नरमाई दिसून आली. देशातील काही भागांमध्ये बाजारात तिळाची आवक वाढत आहे. त्यातच सध्या तिळाला उठाव कमी झालेला दिसत आहे. त्यामुळे तिळाच्या भावावर काहीसा दबाव दिसून येतोय. सध्या तिळाला बाजारात सरासरी 11,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. पुढील काळात तिळाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे असे तीळ बाजारातील व्यापाऱ्यांनी सांगितले. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.